नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. निवडणुकीच्या तोंडावरती काँग्रेसचे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना मोठा धक्का बसला असून मोठा खिंडार पडला आहे. दरम्यान शिवसेना आमदार अपात्रतेच्या संदर्भात विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांनी नुकताच निकाल दिला असून हा निकाल शिंदेच्या बाजूने लागल्यानं शिंदे गटात उत्साह निर्माण झाला आहे. एवढंच नाही तर आता खरी शिवसेना एकनाथ शिंदे यांचीच असं म्हणत इतर पक्षातील नाराज नेते आणि पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने एकनाथ शिंदे गटात पक्षप्रवेश करताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवरती काँग्रेसचे नेते आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या बालेकिल्ल्यातच एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसला खिंडार पाडत अशोक चव्हाणांना मोठा धक्का दिला आहे. दरम्यान भोकर विधानसभा मतदारसंघ हा माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा गड मानला जातो. मात्र याच गडाला सुरुंग लावण्यात शिवसेना शिंदे गट यशस्वी झाला असून काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांचे अत्यंत निकटवर्तीय आणि विश्वासू समजले जाणारे माजी उपसभापती सुरेश बिल्लेवाड यांनी आज आपल्या काँग्रेसच्या असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसह शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून ऐन निवडणुकीच्या तोंडावरती काँग्रेसला हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती येणाऱ्या काळात पक्षप्रवेशाचे सोहळे वाढणार असून त्याची सुरुवात माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या भोकर विधानसभा मतदारसंघातून झाली आहे. भोकर पंचायत समितीचे माजी उपसभापती सुरेश बिल्लेवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बाळापूर येथे झालेल्या मेळाव्यात जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांच्यासह काँग्रेसचे असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील मोठ्या संख्येने शिंदे गटात सामील झालेत. मात्र या पक्षप्रवेशामुळे अशोक चव्हाण यांच्यासह काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.